आपल्या इथे शनिवारी साधारणतः एक आम्हाला संध्याकाळी 7-7:30 वाजता जे बातमी आली होती, भाऊ पुनाजी जाधव ही व्यक्ती मासेमारी करत असताना पिंपळगाव जोगा धरणाच्या बॅकवॉटरमध्ये बेपत्ता झाल्याच्या अगोदर माहिती होती की घरी पोहोचला नाही म्हणून आपण, त्यामुळे मग आपण काल सकाळपासून जुन्नर रेस्क्यू टीम जी आहे, जुन्नर रेस्क्यू टीमच्या मदतीने शोधकार्य चालू केलं होतं. त्यात आमचे मंडलाधिकारी, इथलचे स्थानिक तलाठी आणि गावच्या इथल्या स्थानिक काही लोकांशी आणि पदाधिकाऱ्यांबरोबर शोधकार्य आपण चालू केलं होतं. त्या दरम्यान आम्ही परवा दिवशी आम्हाला कळलं तर आम्ही NDRFला या घटनेसंदर्भात माहिती दिली होती. तर काल NDRFशी पण आम्ही पत्रव्यवहार केल्यानंतर आज आपल्याला ॲक्च्युली NDRFची टीम 48 तास, म्हणजे एखादं जर बुडी झालं तर एक 48 तासानंतर आपल्याला NDRFची टीम, पण शासनाकडनं आज सकाळी आपल्याला ज्यावेळेस कलेक्टर ऑफिसकडनं पाठपुरावा झाला त्यावेळेस आपल्याला एक 12-12:30 वाजता NDRFची मान्यता भेटली होती, शासन आदेश आला होता. त्यामुळे NDRFची टीमही निघली असती, परंतु दरम्यानच्या काळात आज सकाळी पुन्हा जे शोधकार्य चालू होतं त्या दरम्यान आपल्या जुन्नर रेस्क्यू टीमला सदरची बॉडी ही पाण्यामध्ये सापडली असता ती आज आपण बाहेर काढलेली आहे आणि सदरचा व्यक्ती मयत झाला असून त्याबाबत आपण त्यांना ॲम्ब्युलन्समध्ये म्हणजे ह्याच्या हॉस्पिटलमध्ये पुढील कारवाईसाठी पाठवलेलं आहे.
सर, खरं तर एक थोडासा प्रश्न आहे. जुन्नर तालुक्यात 5-5 धरणं आहेत. आपत्ती व्यवस्थापनाची म्हणावी तितकी साधनं आपल्याकडे उपलब्ध नाही. जुन्नर रेस्क्यू टीम खरं तर काम करते, परंतु त्यांचे उपाय देखील तोकडे पडतात. तर अशा परिस्थितीमध्ये खरं तर एखादी काहीतरी आपत्ती व्यवस्थापनाची अशी मेजर साधनं आपल्याकडे उपस्थित असणं खूप गरजेचं आहे.
नाही, या बाबतीत ज्यावेळेस मी इथं हजर झालो त्यावेळेस पण मला जुन्नर रेस्क्यू टीमची आमची ऑफिसमध्ये बैठक झाली होती. त्यांच्याकडनं काही मी म्हणजे मागणीपत्र त्यांनी मला सांगितलं होतं, ज्याच्यामध्ये ज्या ज्या गोष्टी आपल्याकडे नाही आहे. आपल्याकडं आता बोर्ड जी आता आपण आंबेगाव तालुक्यामधनं देखील ते आणि सदर साधनाच्या बाबतीत ऑलरेडी आम्ही नैसर्गिक आपत्ती शाखा आपली जिल्हाधिकारी कार्यालयाची याकडे आम्ही पाठपुरावा चालू आहे आमचा. आणि तिथनं पण माननीय निवासी उपजिल्हाधिकारी यांनी आपल्याला सांगितलं की लवकरच ती साधने आपल्याला उपलब्ध करून दिल्या जातील. आणि ह्या गोष्टीवरच जिल्हाधिकारी सरांचे पण प्रामुख्याने हाच दौरे, कारण ह्या भागात 5 धरणांबरोबर आपल्याकडं ट्रेकिंग वगैरे हे पण मोठ्या प्रमाणात चालतं, घाट परिसर वगैरे असल्यामुळे ना की आपल्या जुन्नर रेस्क्यू टीमनी मागणी केलेल्या साहित्याच्या अनुषंगाने जे जे साहित्य आपल्याला नॉर्म्सनुसार हवे आहे ते आपल्याला लवकरच उपलब्ध होईल आणि त्याचाही आम्ही पाठपुरावा करतो.